दाताला कसं आहे मामा?
दुसरा.
दोन दाती. कधी झालाय?
हम्म, एक तीन महिने झाले.
फुल माप आले बरं का बैलाला.
हम्म.
तोंडाची लांबी, अंगाची लांबी, पाठीचा कनाटा, बैलाला नजरसुद्धा ताट आली.
हो. होय, फरक पडला बैला.
हा, आणि बैल दोन्ही तिन्ही क्षेत्रासाठी, शर्यत म्हणा, शेती म्हणा आणि हौसला घरी बंगल्यापुढं बांधायला सुद्धा फुल मापाचा बैल आहे.
हम्म. हम्म.
बैल ठेवणार आहे की द्यायचा आहे मामा?
काय योग्य दर आला तर द्यायचा.
काय म्हणलात?
काय योग्य दर आला तर द्यायचा.
हां, योग्य दर आला तर.
हो.
बरं बरं. वासरू असताना घेतलं होतं का?
हा, वासरू असताना घेतलं.
हं, हं, हं. आता गाय भरवायला चालू आहे?
हा, चालू आहे.
आता काय दर ठेवला आहे गाय भरवायला?
दीड हजार.
दीड हजार रुपये.
हम्म.
आता घरपोच सेवा आहे?
हा, घरपोच सेवा.
कधीपासून?
हम्म, दात लावायच्या अगोदर चालू केला का.
आत्ता किती गाय झाल्या सर साधारण?
आता सर्व साधारण झाले पंचावन्न झाले.
पंचावन्न गाय झाल्या बऱ्यापैकी.
हम्म. बरोबर.
बरं बरं.
हम्म.
बैल एकदा सोडताय का डबल?
नाही, एकदा सोडतो आणि महिन्याच्या आत माज केली तर फ्री सर्व्हिस.
महिन्याच्यात. त्यासाठी मोबाईल नंबर?
मोबाईल पंच्याण्णव सत्तावीस शहाण्णव पासष्ट शहाऐंशी.
हां. हं. बरं. जर कोणी शेतकऱ्याने किंवा वळू मालकाने किंवा हौसदाराने जर बैल मागितला द्या म्हणून, तुम्ही देऊ शकणार आहात का?
हं. हो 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 योग्य दरात देऊ.
बरं.
मी काय व्यापारी नाही, योग्य दरात देऊ.
हां हां. बरं, आणि तुम्हाला परत बैल मग?
बैल मग घ्यायचं तुमच्या नजरेने.
बरं बरं.
हं.
मग हा पण बैल माझ्याच नजरेचा आहे, मग हा ठेवायला काय हरकत आहे?
हं, हा ठेवायला म्हणजे आता माझी पण हौस आहे आता.
बरं बरं.
माझी हौस पूर्ण केली, आता नवीन एखादं बघायचं खरं आहे.
हां हां हां.
हं.
बरं बरं, ठीक आहे. काय?